हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता आषाढ महिना चालू आहे आणि आषा आता आषाढ महिन्यात तर आषाढ तळलाच पाहिजे. तर तुम्ही तळला का, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काय तळलं ते पण सांगा. आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नोटिफिके पहिल्यांदा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मग आता व्हिडिओला चाल सुरुवात करूया. तर पहिल्यांदा एक वाटी मी गूळ घेतला आहे आणि पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. हे दोन्ही आपण मिक्स करून गॅसवरती गरम करायला ठेवणार आहोत. ते विरघळून घ्यायचं आहे गूळ सगळं आपल्याला. आपल्याला गव्हाच्या आणि गुळाच्या कापण्या तयार करायच्या आहेत, तर त्यासाठी आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे आणि गव्हाचं वगैरे प्रमाण तर मी पुढे तुम्हाला सांगते. तर हे पूर्ण गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे, जास्त गरम होऊन होऊन द्यायचं नाही आहे, म्हणजे जास्त उकळून द्यायचं नाही आहे. नॉर्मली फक्त गूळ वितळला की आपल्याला ते गॅस बंद करायचा आहे. तर आता मी पूर्ण गूळ वितळवून घेते आणि आता ते आपल्याला परत गाळून घ्यायचं आहे, कारण काही खाली जर का राहिलं असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला पीठ मळताना नीट मळलं गेलं पाहिजे, म्हणून हा गूळ गाळून घ्यायचा आहे. तर गाळून घेऊन तो थंड हो होण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. तर तोपर्यंत आपल्याला पिठाचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. अडीच वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. इथे मी तीन तीन चमचे टेबल टेबल स्पून म्हणजेच टेबल स्पून तेल गरम करायला ठेवले आहे. ते गरम होईपर्यंत मी ते चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला, त्यात जास्त टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला त्या गोड कापण्या बनवायच्या आहेत. आणि ते तेल गरम झाल्यावरती आपल्याला त्यात टाकून ते तेल चोळून घ्यायचं आहे चांगलं. तुम्ही बघू शकता तेलसुद्धा गरम झालेलं आहे. हे घाण्याचं तेल असल्यामुळे त्याचा धूर झालेला आहे. आणि आता तेल ते तेल आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे खूप गरम तेल आहे, त्यामुळे मी आता चमच्याने त्याला फिरवून घेते आणि मग हाताने ते पिठाला सगळं ते तेल चोळून घ्यायचं, कारण ते ते चोळल्यामुळे आपले कापण्या चिवट किंवा असे चिकट होणार नाही आहेत, ते खुसखुशीत होतील किंवा म्हणजे असे कडक पण नाही व्हायचे, खुसखुशीत होतील. आणि आता त्यात आपल्याला सुंठ विलायची पावडर मिक्स करायची आहे एक चमचा आणि एक चमचा बडीशेप मिक्स करायची आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपल्याला त्यात गुळाचं पाणी टाकायचं आहे. हे थोडं थोडं करून गुळाचं पाणी टाकून घ्यायचं आणि घट्ट मळून घ्यायचं. जर का हे पाणी तुम्हाला पुरलं नाही तर तुम्ही थोडंसं गरम पाण्याचं गरम पाणीसुद्धा घेऊ शकता त्यामध्ये, आणि जर उरलं तर ते पाणी तसंच राहून द्या. शक्यतो पाणी कमी पडणार नाही तेवढं प्रमाण बरोबर आहे. तुम्ही एकदा करून बघा नीट एवढ्याच प्रमाणामध्ये ते खूप छान आणि खुसखुशीत कापण्या होतील. आणि आता हे आपल्याला असं घट्ट मळून घेऊन ते आपल्याला दहा मिनटं भिजून द्यायचं आहे आणि मग कापण्या करायला घ्यायच्या आहेत. तर ते मी आता चांगलं मळून घेते. तर हे चांगलं मळून दहा मिनटं मी झाकून ठेवते त्याला. दहा मिनिटांनी आपण आता करायला घेऊयात. तर आता बघा मी एकीकडे तेल तापत ठेवते आणि आता दहा मिनटेसुद्धा झालेले आहेत. तर त्याचे आता ते पीठ काढून घेऊन गोळे करून घेते आणि त्याच्या आता कापण्या तयार का बनवायला घेते. तर त्याचे मी आता गोळे करून घेते. बघा तीन वाट्या पीठ होतं तर त्याचे चार गोळे झालेले आहेत. तर आता हे चारही गोळे तर आता ते थोडंसं मऊ करून आता लाटून घ्यायचं सगळं. तर एक एक गोळा लाटून घेते आणि त्याच्यावरती थोडीशी खसखस टाकायची, जेणेकरून ते दिसायला सुद्धा छान वाटतं. आणि आता खसखस टाकून असं लाटून घेते. लाटून त्याच्या आपल्याला मग कापण्या करायच्या आहेत. तुम्हाला जसं हवं असेल तशी त्याची साईज ठेवा, जाड, मध्यम किंवा एकदम पातळ. मी मध्यम आकाराच्या ठेवल्या आहेत जेणेकरून ते खुसखुशीत होतील आणि त्याच्या अशा कापण्या मी करून घेतल्या आहेत. आता तेल गरम झाल्यावर तेल गरम झालेलं आहे आणि हे टाकताना ना पहिल्यांदा तेल तेलाचा गॅस गॅस मोठाच ठेवा आणि मग नंतर म बारीक गॅसवरती मंद आचेवर हे तळून घ्यायचं आहे. आतली पण म्हणजे आतूनसुद्धा चांगलं तळलं जाईल. तर आता हे सगळे मी तळून घेते. अशा प्रकारे हे सगळं कापण्या गव्हाच्या आपल्याला करून घ्यायच्यात.
हे लाटत असताना ह्याला पीठ वगैरे काही लावायचं नाही आहे खाली, ते तसेच लाटायचे आहेत आणि खसखस लावायची आहे त्याच्यावरती. सुरुवातीलाच खसखस लावली ना म्हणजे ते कसं सगळीकडे पसर पसरतं खसखस, मग सुरुवातीलाच लावून घ्यायची. नंतर लास्टला लावलं तर ते निघून पडून जाईल खसखस, त्याला चिटकून राहणार नाही. आणि आता तुम्ही बघा मी तळलेलं काढून घेते आणि खसखस पण त्याला दिसते आहे आता. तर अशा प्रकारे मी सगळ्या कापण्या बनवून घेते. आता दुसरा पण गोळा क त्याच्या पण कापण्या बनवून घेते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद.